तब्बल दोन महिने झाले केसांचा काही मेकअप झालाच नाही. शेवटी चिमू लागली ओरडायला, मम्मी केसांचा मेकअप कर. सगळ्यांच्या मम्मी संतूर मॉम दिसतात, तू काही संतूर मॉम दिसत नाही. तर म्हटलं बाळा मी संतूर गर्लही नाही आहे आणि संतूर मॉमही नाही आहे, कारण माझे केस हे लहानपणापासून वाईट आहेत. तर ठीक आहे बाळा, चल तुझ्या इच्छा पूर्ण करते. म्हटलं केसाला पटकन मेकअप करून घ्यावा. मेकअप करून घेतला आणि घरात नव्हतं बाजरीचं पीठ, तर म्हटलं चला दळण करूया. दळण केलं आणि आणलं आणि bhakri करायला घेतल्या. तर नवऱ्याची आणि माझी थोडीशी आर्ग्युमेंट्स झाले, कारण त्यांना भात खायची इच्छा असते संध्याकाळच्या दरम्यान. संध्याकाळी तर शक्यतो bhakri खायला टाळतात, पण मी नेहमी जबरदस्ती करत असते, bhakri खायची काही हरकत नाही. सध्या त्यांच्या छातीमध्ये दुखत आहे, तर सध्या ट्रीटमेंट चालू आहे. प्रायव्हेटला जाणं शक्य होत नाही म्हणून त्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जात आहेत. आणि शिंदे साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं एक मातोश्री गंगूबाई हॉस्पिटल आहे, तिथे सध्या ट्रीटमेंट चालू आहे. सो बघूया, तिथेही लवकर दाद घेतली जात नाही आहे. त्यांनी शेवटी पंधरा दिवस गोळ्या खा नंतर असं सांगितलं आहे, पण छातीत काही दुखायचं राहत नाही आहे. मग म्हटलं घरीच आपण काही गोष्टींचं प्रिकॉशन घेऊया. भात अजिबात दिला नाही मी आज. आज अक्षरशः सांगते का ही bhakri आणि कालवण दिलं. पटकन एक bhakri पहिली बनवली आणि गरमागरम त्यांना खायला दिले, का तर त्यांना कामाला जायचं होतं आणि आमच्यासाठी म्हटलं नंतर बनवते. मग त्यांना जेवायला दिलं ना, आम्हाला नंतर तीन भाकऱ्या बनवल्या, चार बनवल्या बरं, आज तीन नाही चार बनवल्या. आणि म्हटलं चला पटकन जेवून घेऊया. आणि कसं असतं ना, आपल्याकडे पैसे असेल ना तर पटकन ट्रीटमेंट होते, पण काय करणार, पर्याय नसतो.